दारूबंदीसाठी महिलांनी पुकारला एल्गार, थाळनेर ग्रामपंचायत व पोलीस ठाण्यात दिले निवेदन. गावात दारूबंदी न झाल्यास कायदा हातात घेण्याचा महिलांनी दिला इशारा. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे सर्रासपणे सुरू असलेल्या दारू विक्रीमुळे त्रस्त झालेल्या महिलांनी एल्गार पुकारला असून गावात दारूबंदी झालीच पाहिजे यासाठी बाजारपेठ, नवलपुरा आदी परिसरातून पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा काढून ग्रामपंचायत कार्यालयात व पोलीस ठाण्यात निवेदन दिले. तसेच गावात दारूबंदी न झाल्यास कायदा हातात घेण्याचा इशारा यावेळी निवेदनातून देण्यात आला आहे. शिरपूर तालुक्यातील थाळनेर हे मोठे गाव असून बाजारपेठमुळे नेहमी गजबजलेले असते. मात्र गावात प्रत्येक भागात व गल्लीत ठिकठिकाणी बिनधास्त दारू विक्री होते. त्यामुळे गावातील पुरुषांसह तरुण मुले देखील दारूच्या आहारी गेले आहेत. त्यामुळे घरात रोज भांडणे होत असून प्रसंगी महिलांना पुरुषांकडून मारहाण होते. दारूमुळे अनेकांचे घरे उद्ध्वस्त होत आहेत. रसायन मिश्रित दारू पिल्यामुळे तरुणांना शारीरिक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. तरुणांची लग्न जुळवण्यास अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे पोलिसांनी गंभीर दखल घेऊन गावात दारूबंदी करावी, अन्यथा आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल, असे आशयाचे निवेदन ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच मेघा संदीप निकम व पोलीस ठाण्यात API Shatrughan Patil यांना गावातील महिलांकडून देण्यात आले. यावेळी कमलाबाई कोळी, अनिता माळी, पुष्पाबाई कोळी, नर्मदा माळी यांच्यासह गावातील महिला मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाल्या होत्या.